News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. जिथं थडगं दिसेल तिथं बजरंगबलीचा भगवा फडकेल, हिंदू जननायक आमदार Sangram Jagtap. जिहादी प्रवृत्तींना थारा न देता हिंदू धर्माच्या पवित्र स्थळांचे रक्षण करण्यासाठी सकल हिंदू समाजाने आक्रमक पवित्रा घेतलाय. सिद्धिविनायक मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरील अनधिकृत थडगे सकल हिंदू समाजाच्याकडून हटवण्यात आले असून त्याच ठिकाणी बजरंगबलीचे मंदिर उभारले जाणार आहे. आमदार Sangram Jagtap यांनी ठामपणे जाहीर केले की जिथे जिथे थडगे उभे दिसतील तिथे बजरंगबली उभे राहतील. हिंदूंच्या श्रद्धास्थानांवर दर्ग्याच्या नावाखाली होत असलेले अतिक्रमण आता खपवून घेतले जाणार नाही. वक्फ बोर्डाचा चुकीचा कायदा हिंदू धर्माच्या अस्तित्वाला आव्हान देत आहे, परंतु आम्ही त्याला ठोस प्रत्युत्तर देऊ. हिंदूंच्या पवित्र नवनाथ ठाण्यांना दर्ग्याच्या नावाखाली बळकावणाऱ्या जिहादी शक्तींना आव्हान देत जगताप यांनी पुन्हा हिंदू समाजाला एकत्र येण्याचे आवाहन केले. त्यांनी स्पष्ट केले की जिहादी प्रवृत्तींचे कायमस्वरूपी समूळ उच्चाटन होईल आणि हिंदू धर्माचे रक्षण करण्यासाठी आम्ही कोणत्याही थराला जाऊ. सिद्धिविनायक मंदिरासमोर थडगे हटवल्यानंतर भव्य गणपती बाप्पाची महाआरती करण्यात आली. या मोहिमेत हिंदुत्ववादी कार्यकर्ते तसेच सकल हिंदू समाजाच्या युवकांनी हजारोंनी सहभागी होऊन आपला आवाज बुलंद केलाय. या आंदोलनामुळे हिंदू समाजाला नवा ऊर्जेचा स्रोत मिळालाय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, Ahilyanagar.